नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं infotech मराठीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचे 2 हप्ते आणि PM किसान योजनेचा एक हप्ता असे मिळून 6,000 रुपये उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला मिळणार का, कसे चेक करायचे चला सांगतो. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचे स्टेटस चेक करण्यासाठी nsmny.mahait.org या वेबसाईटवर जा. येथे आल्यानंतर बेनिफिशरी स्टेटसवरती क्लिक करा. त्यानंतर येथे मोबाईल नंबर सिलेक्ट करून मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर एंटर केल्यानंतर कॅप्चा फिल करा. त्यानंतर गेट डाटावरती क्लिक करून तुम्ही ही अशा प्रकारे माहिती पाहू शकता. येथे जर तुमचं स्टेटस दिसत असेल तर तुम्हाला उद्याचा हप्ता मिळणार आहे. येथे तुम्ही पाहू शकता मागचा हप्ता कधी मिळालेला आहे, शेतकऱ्याचे नाव आणि बाकी सर्व डिटेल इथे दिलेले आहे, जसे की बँक डिटेल, स्टेटस, इन्स्टॉलमेंट, बऱ्याच डिटेल्स तुम्हाला येथे पाहायला मिळतील. आणि PM किसानचा हप्ता चेक करण्यासाठी pmkisan.gov.in या वेबसाईटवर या. येथे आल्यानंतर नो your स्टेटसवरती क्लिक करा आणि येथे रजिस्ट्रेशन केलेला मोबाईल नंबर एंटर करा. त्यानंतर कॅप्चा फिल करा. गेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे स्टेटस दिसून जाईल. तेव्हा नक्की ट्राय करा, तुमच्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.